ही भावना म्हणजे झालं कसं की कार्यकर्ता आणि घर, आजपर्यंत राजकारणात लोक म्हणतात की घरावर कोळसे म्हणजे घराचा कोळसा करून विकावं लागतं त्यावेळी राजकारण होतं. पण मी एक असा म्हणजे मी सुद्धा राजकारणासाठी बरेच भोगलोय, बरेच सहन केले. एक म्हणजे एक काळ असा होता की म्हणजे राहिला म्हणजे जो आपला स्टो असतो तो स्टो म्हणजे हे करताना मुलीला दूध म्हणजे ज्यावेळी घरातून वेगळा राहिलो मी त्यावेळी माझ्या घरात स्टोव सुद्धा नव्हता आणि त्या स्टोला रॉकेल आणायला सुद्धा माझ्याकडे म्हणजे पैसे नव्हते. त्यावेळी माझे मित्र अनिल सिंह राजपूत म्हणून होते, ते मला दररोज 1 लिटर मला रॉकेल द्यायचे. त्यावेळी माझ्या घरात स्वयंपाक व्हायचा आणि माझ्या मुलीला दूध गरम करायचं व्हायचं. अशा परिस्थितीत आज या ठिकाणी आल्यानंतर ते समाधान आहे. ज्यावेळी स्वतःचं घर होतं ते घर आणि तो अभिमान आणि ते समाधान ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. आणि हे सगळं फक्त अजितदादावर जे प्रेम केलं, जी निष्ठा ठेवली. कारण मी मगाशी पण म्हणलं ना, नवसाला देव पावला नाही म्हणून देव बदलायची ही आपल्या अवलाद नाही. त्याच पद्धतीनं नवस जरी माझे पूर्ण नाही झाले, भले मला दादांनी काय नाही दिलं, तरी आज काल आणि उद्याही अजितदादाच हा आपला नेता ना, हेच आपला विठ्ठल. त्यामुळं जे काय देईल न देईल पण दादावरची निष्ठा कधी हो, दादांनी भरपूर प्रेम दिलं. आणि ह्या महाराष्ट्रात आज जर आपण बघायला गेलं तर ज्या महाराष्ट्रात जी श्रीकांत शिंदेची ओळख आहे ही केवळ फक्त अजितदादांच्या नावामुळे आहे. आज पंढरपूरमध्ये लाखो वारकरी येतात. आमच्या पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते महाराष्ट्रात आहेत, पण पंढरपूरचं ज्यावेळी नाव येतं त्यावेळी त्या कार्यकर्त्यांना, त्या नेत्यांना श्रीकांत शिंदे आठवतो. आणि ही आठवण म्हणजे श्रीकांत शिंदेचा लय मोठी, खूप मोठी म्हणजे देणगी पोच पावते. त्यामुळं आज जे आनंद आहे आणि जे समाधान आहे ते केवळ फक्त दादामुळे समाधान आहे. त्यामुळं भरपूर झालं. आता फक्त विठ्ठल, आपला विठ्ठल, मी मगाशी पण म्हणलं की विठ्ठलाची काठी बसते पण त्या विठ्ठलाच्या काठीला आवाज येत नाही. त्याच पद्धतीने दादांचं हे आहे. म्हणून दादांना विठ्ठलाच्या सान्निध्य धरून मी माझ्या देवघरात मी दादांना स्थान दिलं. त्याचं समाधान मला आहे आणि माझ्यापेक्षा माझ्या घरच्यांना समाधान आहे की म्हणजे म्हणजे उलट ज्या विठ्ठलाला आपण रोज पुजतो, मनाभावनेनं पूजा करतो, तसंच दादाला सुद्धा जरी विठ्ठल बोलत नसेल तर दादा विठ्ठलाच्या रूपात बोलतील. दादा जे आदेश देतील ते श्रीकांत शिंदेसाठी कायमच म्हणजे योग्य असणार आहे. त्यामुळं काहीच आता म्हणजे मागणं वगैरे काही सुद्धा नाही, दिलं ही दादांनी भरपूर दिलेलं आहे, त्यामुळे काही अडचण नाही.
नमस्कार, मी कोमल पाटील, AB Marathi news मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या आली पंढरपूरच्या इसबावी परिसरात. खरं तर आतापर्यंत आपण पाहिलं असेल तर अनेक नेत्यांचं किंवा म्हणजे अनेक नेत्यांवर त्यांच्या कार्यकर्त्यांचं प्रेम हे आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचंच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे अजित पवार गटाचे राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस श्रीकांत शिंदे सर माझ्यासोबत आहेत. आणि आपण जर पाहिलं तर त्यांनी नवीन घर त्यांचं बांधलंय आणि त्यांच्या नवीन घरामध्ये त्यांनी खरं तर एक अजित पवारांचा आणि त्यांच्या बायकोचा खरं तर त्यांनी देव्हाऱ्यात फोटो लावलाय. कसं काय सुचलं, म्हणजे काय याच्या मागची नेमकी कल्पना काय होती तुमची?
मुळात कल्पना म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीनं आपल्या पंढरपूरचा पांडुरंग असेल किंवा प्रत्येक देव हा प्रत्येक भक्तावर मनोभावे प्रेम करतो आणि प्रत्येक भक्ताचे आपल्या काही ना काही देवाकडे मागणं असतं, गाऱ्हाणं असतं. पण माझ्या बाबतीत असं घडलं की मी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत असताना माझ्या घरात कोणताही वारसा नाही किंवा माझ्या घरात कोणतंही सरपंच सुद्धा नाही. अशा परिस्थितीत काम करत असताना केवळ अजितदादा सारख्या नेत्यावर प्रेम करत असताना आणि पक्षाचं काम करत असताना आज ज्या घराण्यात कोणताही राजकीय वारसा नाही अशा कार्यकर्त्याला आज अजितदादांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पद दिलं. आणि प्रदेश सरचिटणीस पद देत असताना मग ज्या पद्धतीनं मी मगाशी म्हणालो की आपल्या देवाला एक कोणतीही गोष्ट न मागता मिळते, त्याच पद्धतीनं मी ज्यावेळी माझ्या भागातील काही जनतेचे प्रश्न मी ज्यावेळी दादांकडे घेऊन जात असतो, दादांसमोर ठेवतो, त्यावेळी दादा त्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका दादांची ही प्रामाणिकपणे असते. कारण दादाला सुद्धा माहित असतं की श्रीकांत एखादं काम घेऊन येतो म्हणल्यावर त्यामागं काही ना काही सर्वसामान्य जनतेचे काहीतरी विचार असतो, काहीतरी त्यांचे प्रश्न असतात, काही अडीअडचणी असतात. त्याच पद्धतीनं दादा त्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका घेतात आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दादाने आज एवढं मोठं पद दिलं. खरं बघायला गेलं तर माझा पाठीमागचा इतिहास बघायला गेलं तर मी माझ्या कारकिर्दीमध्ये म्हणजे पेपर सुद्धा वाटले. 13 किलोमीटर सायकल चालवून मी पेपर वाटायचो. त्या पद्धतीने वडापाव सुद्धा विकला. आणि आज अशा ठिकाणी बाबा मग हे घर बांधत असताना मग आईचे कष्ट असतील आणि दादांनी जो काही माझ्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासाला सार्थ ठेवत दादांनी मला न मागता सर्व काही दिलं. मग पद, नाव, माझ्या नावाला जे आज म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात एक अजितदादाचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो, ती ओळख मला सगळ्यात मोठी आहे. आणि त्यामुळं अजितदादा असतील आणि सुनेत्रा वहिनी असतील, ह्यांना न काही मागता ते सर्व काही देतात, म्हणून त्यांना मी देवाच्या ठिकाणी मी त्यांना पुजतो. कारण जर दादा असतील, कठोर असतील दादा, शब्दावर काय काय वेळी चिडतात सुद्धा, पण दादांचं मन हे आपल्या पांडुरंगासारखं आहे. ज्या पद्धतीनं आपला पंढरपूरच्या विठ्ठलाची एक महिमा आहे की विठ्ठलाची काठी बसते पण त्या काठीचा आवाज येत नाही, त्याच पद्धतीनं अजितदादांचं हे असंच आहे. अजितदादा प्रत्येक भक्ताचं, प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेऊन त्याला न्याय देतात. म्हणून मी आज दादांना माझ्या देवघरात मी दादांना स्थान दिलेलं आहे.
खरं तर फार आगळी वेगळी ही भावना म्हणावी लागेल. कधीपासून अजितदादांना ओळखतायत, कधीपासून त्यांच्या संपर्कात आहात?
मी दादांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून मी दादांचं काम करतो. सुरुवातीला श्रीपूरमध्ये राहत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलं, विजय प्रतापचं काम केलं आणि सर्वात म्हणजे जागृती तरुण मंडळ जे आमचं सामाजिक संघटना म्हणून काम होते, त्या जागृती तरुण मंडळाच्या माध्यमातून सामाजिक कार्य मी करत गेलो. त्यानंतर विजय प्रतापचं काम केलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलं आणि नंतर मग मी अजितदादांच्या संपर्कात राहून अजितदादांचं काम करायला लागलो. आणि दादांनी कोणतीही गोष्ट म्हणजे न मागता, मी वारंवार का म्हणतो की न मागता सर्व काय देतात, त्याच पद्धतीने दादांनाही आपला कार्यकर्ता काय काम करतो, काय करतो, त्याचा उद्योग काय, त्याचा व्यवसाय काय, तो कशा पद्धतीने समाजात काम करतो, हे सर्व माहिती दादांपुढे असते. त्यामुळे दादा कार्यकर्त्यांना न्याय देतात.
एवढा विश्वास त्यांच्यावर तुमचा आहे. काही प्रसंग सांगाल का की असा असा प्रसंग कोणता घडला की त्यांचा अजून म्हणजे तुमचा जो विश्वास आहे तो अजून त्यांच्याबद्दलचा वाढला?
एक काळ असा होता की मी राजकीय सामाजिक काम करत असताना दिवाळीचा सण होता आणि दिवाळीचा सण साजरा करत असताना एक वेळ अशी होती की त्या म्हणजे कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये, आता सार्वजनिक बांधकाम खात्यात प्रत्येक त्या दिवाळीच्या कालावधीमध्ये प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक 5 ते 10 लाखाचं काम दिलं जातं. अशाच पद्धतीत श्रीपूरमध्ये काम करत असताना माळशिरस तालुक्या अकलूजमध्ये मला एक काम दिलं जाणार होतं. मग ते काम देत असताना मला स्थानिक लेवलला थोडी अडचण आली आणि ते काम मला देण्यात आलं नाही ज्या पद्धतीनं, कारण त्या भागात म्हणजे पूर्वी मोहिते पाटील आणि अजितदादा गटात संघर्ष होता. मग त्या संघर्षापायी काही लोकांनी गैरसमज म्हणजे निर्माण करून मला ते काम दिलं गेलं नाही. मग माझा एक विश्वास होता की आता दिवाळी आहे, सण आहे साजरा, मुलांचा आनंदाचा सण आहे, म्हणजे नेहमी व्याजाने पैसे काढून सण साजरा करण्यापेक्षा आता हे काहीतरी काम आपल्याला मिळतंय आणि त्या कामाच्या माध्यमातून आपलाही सण चांगल्या पद्धतीने साजरा होतोय. त्या आशेपोटी मी त्या कामाच्या अपेक्षेवर होतो, पण ते काम मला दादांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना ते काम मला दिले गेलं नाही. मग ज्यावेळी मी दादांना सांगितलं गेलं की बाबा दादा, मला स्थानिक लेवल अशा अडचणी येतात, त्यावेळी दादांनी सकाळी 7 वाजता त्या अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्या अधिकाऱ्यांना एकच दादांनी सांगितलं की श्रीकांत शिंदे हा माझा कार्यकर्ता आहे आणि श्रीकांत शिंदेला काम देत असताना कुठल्या आमदाराची किंवा कुठल्या खासदाराची शिफारशीची गरज लागेल असं मला वाटत नाही. आणि त्यामध्ये दादा अजून एक वाक्य वापरलं, श्रीकांत शिंदेला काम देत आहे, अजित पवार सांगतोय म्हणून चुकीच्या पद्धतीने करून घेऊ नका, त्याच्याकडून चांगल्याच पद्धतीने काम करून घ्या. हे सुद्धा दादाने आवर्जून त्या अधिकाऱ्याला सांगितलं. मग माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी जर अजित दादा सकाळी 7 वाजता एखाद्या अधिकाऱ्याला म्हणजे फोन करून सूचना देत असेल तर ह्याच्यापेक्षा माझ्या आयुष्यात म्हणजे अविस्मरणीय सण माझा कोणताच नाही. आणि त्यावेळीपासून म्हणतात की राजकारणात बदल घडतात, एखादी काम नाही बदललं की म्हणजे आत्ताचं तर सध्याचं राजकारण आपण बघतोय की एक काम नाही केलं की कार्यकर्ता की बदलतो. पण मी माझ्या राजकीय जीवनात काम करत असताना देव पावला नाही, नवस पूर्ण झाला नाही म्हणून मी देव कधी बदलला नाही. त्यावेळीपासून अजितदादाच माझा नेता आणि अजितदादाच माझा देव. म्हणून मी जरी मी पंढरपूरमध्ये राहत असलो तरी माझा विठ्ठल म्हणजे आपला पांडुरंग आणि माझा सर्वस्व म्हणजे माझा अजितदादा.
कधी ठरवलेलं की आपल्या नवीन देवाऱ्यामध्ये आपलं नवीन घर झालं की अजित दादांचा फोटो ठेवायचा, असं कल्पना कधी डोक्यात आली?
कल्पना म्हणजे मी सुरुवातीपासूनच म्हणजे कोणत्याही कार्यक्रमात माझ्या घराची वास्तुशांती असेल किंवा माझा कोणताही छोटासा छोटासा जरी कार्यक्रम असला तरी त्या पत्रिकेत माझे मी दादांना देवाच्या ठिकाणी मी ठेवतो. आणि आजपर्यंत मी मागाशी म्हणलं ना की मी 13 किलोमीटर सायकल चालवून पेपर वाटायचो आणि त्यावेळी मला महिन्याला 80 रुपये मिळायचे, की 13 किलोमीटर पेपर वाटून मला 80 रुपये मिळायचे. पण आज मात्र मी काम करत असताना ज्यावेळी आज हे घर माझं झालं, मग ह्या घर घेत असताना मग आईचे कष्ट म्हणजे आईचे कष्ट आहेत, पत्नीचे कष्ट आहेत, माझे कष्ट आहेत आणि माझी आजी दादावर असलेली निष्ठा. त्यामुळं दादांना ज्या ज्यावेळी मी काय मागितलं त्या त्यावेळी दादांनी भरभरून दिलं. त्यामुळंच बाबा विठ्ठलाला काहीतरी मागितलं तर विठ्ठल देतोय, रुक्मिणी मातेला काहीतरी मागितलं की रुक्मिणी माता देते, फक्त ते बोलत नाहीत. पण हा बोलका माझा विठ्ठल आहे. आजी दादांपुढं जरी बोललं तर ते भरभरून देतात. म्हणून मी त्या म्हणजे कायमस्वरूपी मी विठ्ठलाच्या स्थानी मी आजी दादांना धरतो आणि म्हणून मी विठ्ठलाच्या ठिकाणी मी दादांना स्थान दिलं. आणि सुरुवातीपासून आजपर्यंत भाड्याच्या घरात जे राहत होतो मी, गेले 30-40 वर्ष मी भाड्याच्याच घरात राहिलो. त्यामुळं ज्यावेळी स्वतःचं घर आपलं होईल त्यावेळी अजितदादाच्या कृपेमुळं आणि आईच्या कष्टामुळे होणार आहे, तर आपलं कष्ट आहे. म्हणून मी सुरुवातीलाच ठरवलं होतं की ज्यावेळी आपलं स्वतःच हक्काचं घर होईल आणि त्या हक्काच्या घरात जे देवघर होईल त्यात माझा विठ्ठल असेल.
तुमची ही कल्पना आता एक तुमचं अजितदादांबद्दलचं प्रेम हे इथपर्यंत ठीक आहे, पण याच्या जेव्हा तुम्ही हा विचार घरच्यांना समोर मांडला तेव्हा घरच्यांचं पण हेच प्रेम अजितदादांबद्दलचं आहे का? त्यांचं काय मत आहे याच्याबद्दल?
आज ज्या ज्यावेळी म्हणजे म्हणजे घरच्यांमध्ये विषय होतो किंवा एखाद्या वेळी मी दादांना भेटलो, दादांसोबतचा फोटो बघितला तर माझ्यापेक्षा माझ्या आईला आणि माझ्या पत्नीला जास्त अभिमान असतो की आपल्याला कोणतंही आणि कोणतंही पाठबळ नाही किंवा कोणतंही राजकीय स्थान नाही. राजकारण करत असताना राजकारणात महत्वाचा लागतो एक पैसा आणि एक वारसा, ह्या दोन्ही गोष्टी माझ्याकडे नाहीत. पण मला माझ्या घरच्यांनी, आईने असेल, पत्नीने असेल, एवढा मोकळीक दिला, त्यामुळं मी पूर्णपणे राजकारण करू शकतो आणि समाजकारण करू शकतो. लोकांचे अडीअडचणी सोडवणं हा माझा खरं तर म्हणजे माझी आवड आहे. आणि मला एक विश्वास असतो की अजितदादा ह्या अडचणीतून मार्ग काढू शकतो. कोणत्याही मंत्र्याचं काम असेल तर मी त्या मंत्र्यांकडे डायरेक्ट जात नाही, मी पहिल्यांदा दादांकडे जातो आणि मग दादा त्या मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना कॉल करून सूचना देते, बाबा हे काम होत असेल तर 100% करा आणि चुकीचं काम श्रीकांत शिंदे घेऊन येणार नाही, हा सुद्धा विश्वास दादांना आहे. त्यामुळं दादा दादा आहेत.
खरं तर ही एक वेगळी गोष्ट आहे की राजकीय नेत्याला देव्हाऱ्यामध्ये स्थान देणं, तर जे तुम्ही दिलंय तर या समाजामधून काही प्रतिक्रिया येत आहेत का की किंवा तुमच्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे पाहून?
आतापर्यंत म्हणजे परवा दिवशीच म्हणजे घरात म्हणजे वास्तुशांतीचा म्हणजे कार्यक्रम झाला, त्यावेळी तर सर्वांना माझी ही कल्पना आवडली. कारण त्या सुद्धा म्हणजे मला जे लोक ओळखतात त्या सुद्धा प्रत्येक व्यक्तीला माहित आहे की श्रीकांत शिंदेचं अजितदादांचं काय नातं आहे आणि श्रीकांत शिंदेचं अजितदादावर किती प्रेम आहे, हे त्या प्रत्येक व्यक्तीला मला ओळखणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहित आहे. त्यामुळं देवघरातला फोटो बघून त्यांना सुद्धा मला जेवढा आनंद झाला तेवढाच म्हणजे म्हणजे त्यांनी सुद्धा म्हणजे मला म्हणजे माझं कौतुक केलं की खऱ्या अर्थानं बाबा श्रीकांतने दादांना देवघरात जी जागा दिली ती दादांची योग्यच आहे. भले दादांना काही लोक चुकीचं समजत असतील, राजकारणात हे होत असते, चालत असतं, पण माझ्या प्रती माझा दादा काय आहे हे मला चांगलं माहित आहे. ज्या पद्धतीनं नामदेवाचा, संत नामदेव महाराजांचा हट्ट होता की माझा प्रसाद खाल्लाच पाहिजे, त्या पद्धतीने मी ज्यावेळी एखाद्या वेळी दादांकडे हट्ट करतोय की दादा हे झालंच पाहिजे, त्यावेळी दादा 100% त्या कामाला आणि त्या गोष्टीला न्याय देतात. मी माझ्यापेक्षा लोकांनी माझ्याकडे अडचणी मांडलेल्या त्या अडचणी सोडवण्यासाठी मी दादांकडे जातो आणि हट्ट करतो आणि दादाही त्या हट्टाला कायमस्वरूपी मान्यता देतात. कारण मी म्हणलं ना की मी चुकीच्या कुठल्याही गोष्टी दादांकडे घेऊनच जात नाही. त्यामुळे एक विश्वास आहे दादाचा की बाबा श्रीकांत शिंदेनं काम आणलेलं, ह्याला कुठं तर बाबा समाजातल्या त्या लोकांना न्याय देण्याची भूमिका आहे, ही दादांना सुद्धा माहित असते. त्यामुळे दादा 100% त्या गोष्टीला न्याय देतात.
काय आता तुम्ही दादांविषयी बोलताना भावूक झालाय, तुमच्या डोळ्यामध्ये काय आहे, ही सगळी भावना काय आहे एकंदरीत?
ही भावना म्हणजे झालं कसं की कार्यकर्ता आणि घर, आजपर्यंत राजकारणात लोक म्हणतात की घरावर कोळसे म्हणजे घराचा कोळसा करून विकावं लागतं त्यावेळी राजकारण होतं. पण मी एक असा म्हणजे मी सुद्धा राजकारणासाठी बरेच भोगले, बरेच सहन केले. एक म्हणजे एक काळ असा होता की म्हणजे राहिला म्हणजे जो आपला स्टो असतो तो स्टो म्हणजे हे करताना मुलीला दूध म्हणजे ज्यावेळी घरातून वेगळा राहिलो मी त्यावेळी माझ्या घरात स्टोव सुद्धा नव्हता आणि त्या स्टोला रॉकेल आणायला सुद्धा माझ्याकडे म्हणजे पैसे नव्हते. त्यावेळी माझे मित्र अनिल सिंह राजपूत म्हणून होते, ते मला दररोज 1 लिटर मला रॉकेल द्यायचे. त्यावेळी माझ्या घरात स्वयंपाक व्हायचा आणि माझ्या मुलीला दूध गरम करायचं व्हायचं. अशा परिस्थितीत आज या ठिकाणी आल्यानंतर ते समाधान आहे. ज्यावेळी स्वतःचं घर होतं ते घर आणि तो अभिमान आणि ते समाधान ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. आणि हे सगळं फक्त अजितदादावर जे प्रेम केलं, जी निष्ठा ठेवली. कारण मी मगाशी पण म्हणलं ना, नवसाला देव पावला नाही म्हणून देव बदलायची ही आपल्या अवलाद नाही. त्याच पद्धतीनं नवस जरी माझे पूर्ण नाही झाले, भले मला दादांनी काय नाही दिलं, तरी आज काल आणि उद्याही अजितदादाच हा आपला नेता ना, हेच आपला विठ्ठल. त्यामुळं जे काय देईल न देईल पण दादावरची निष्ठा कधी हो, दादांनी भरपूर प्रेम दिलं. आणि ह्या महाराष्ट्रात आज जर आपण बघायला गेलं तर ज्या महाराष्ट्रात जी श्रीकांत शिंदेची ओळख आहे ही केवळ फक्त अजितदादांच्या नावामुळे आहे. आज पंढरपूरमध्ये लाखो वारकरी येतात. आमच्या पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते महाराष्ट्रात आहेत, पण पंढरपूरचं ज्यावेळी नाव येतं त्यावेळी त्या कार्यकर्त्यांना, त्या नेत्यांना श्रीकांत शिंदे आठवतो. आणि ही आठवण म्हणजे श्रीकांत शिंदेचा लय मोठी, खूप मोठी म्हणजे देणगी पोच पावते. त्यामुळं आज जे आनंद आहे आणि जे समाधान आहे ते केवळ फक्त दादामुळे समाधान आहे. त्यामुळं भरपूर झालं. आता फक्त विठ्ठल, आपला विठ्ठल, मी मगाशी पण म्हणलं की विठ्ठलाची काठी बसते पण त्या विठ्ठलाच्या काठीला आवाज येत नाही. त्याच पद्धतीने दादांचं हे आहे. म्हणून दादांना विठ्ठलाच्या सान्निध्य धरून मी माझ्या देवघरात मी दादांना स्थान दिलं, त्याचं समाधान मला आहे. आणि माझ्यापेक्षा माझ्या घरच्यांना समाधान आहे की म्हणजे म्हणजे उलट ज्या विठ्ठलाला आपण रोज पुजतो, मनाभावनेनं पूजा करतो, तसंच दादाला सुद्धा जरी विठ्ठल बोलत नसेल तर दादा विठ्ठलाच्या रूपाने बोलतील. दादा जे आदेश देतील ते श्रीकांत शिंदेसाठी कायमच म्हणजे योग्य असणार आहे. त्यामुळं काही आता म्हणजे मागणं वगैरे काही सुद्धा नाही. दिलं ही दादानी भरपूर दिलेलं आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
खरं तर राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे सरचिटणीस श्रीकांत शिंदे यांच्यासोबत आपण आज होतो आणि त्यांनी त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये अजित पवारांचा आणि सुमित्रा पवारांचा फोटो लावलाय. खरं तर आपण पाहतोय तर आज रातोरात पक्ष बदल होणं किंवा नेता बदलणं अशा दिवसांमध्ये देखील एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे जो त्याच्या नेत्यासोबत निष्ठावान आहे किंवा पक्का आहे, शब्दाला पक्का आहे आणि त्याने ठरवलंय की राहील तर अजितदादांसोबतच. असाही कार्यकर्ता भेटणं आजच्या जगामध्ये ही खरंच एक महत्वाची गोष्ट आहे आणि असाच कार्यकर्त्याला आज आपण भेटलो श्रीकांत शिंदे यांना. पाहत राहा AB Marathi news. मी कोमल पाटील, पंढरपूर.